विद्यार्थी मित्र हो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या इंग्रजी विषयाच्या पूर्वतयारीच्या अभ्यासक्रमामध्ये जी कौशल्य दिलेली आहेत, रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि लिसनिंग, यापैकी श्रवण भक्ती कशी करावी हे आपल्याला माहितीच आहे, याचा अभ्यास आपण केलेला आहे. आज आपण रीडिंग आणि रायटिंग म्हणजे वाचन आणि लेखन या दोन कौशल्यांचा प्रामुख्याने विचार करणार आहोत. वाचन हे भाषेच्या अभ्यासातलं एक अतिशय महत्त्वाचं अंग आहे. वाचेल तो वाचेल असं आपण म्हणतो. वाचनाने आपल्या आकलनाच्या कक्षा रुंदावतात, आपल्या जाणीवा अधिक सखोल होतात. आपली जी एक कुपमंडूक वृत्ती असते ती जाऊन आपल्या मनाला एक प्रकारची विशालता प्राप्त होते आणि जगामध्ये काय काय चाललेलं आहे, कोणत्या कोणत्या घडामोडी घडतायत, लोक कसा कसा विचार करतायत, कोणकोणत्या क्षेत्रात काय काय संशोधन होत आहे, याचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर मला नाही वाटत की वाचनाला काही पर्याय आहे. म्हणजे पुस्तकांचं महत्त्व हे कधी कमी होणारं महत्त्व नाही आणि पुस्तकातला आनंद हा अतिशय स्वर्गीय असा आनंद आहे. Reading expands your understanding of life. It opens new horizons of understanding. It deepens your perception of life. म्हणून वाचनाला दुसरा पर्याय नाही. सतत वाचत राहिलं पाहिजे आणि या वाचनाची भूक जितकी जास्त तितका आपला व्यासंग वाढत जातो आणि त्यामुळे आपल्याला त्या भाषेची गोडीसुद्धा वाढत जाते. शब्द हे वाचनातलं पहिलं महत्त्वाचं अंग आहे. आपलं जसं लेखनामध्ये शब्द महत्त्वाचा आहे, बोलण्यामध्ये शब्द महत्त्वाचा आहे, तसा वाचनामधला सुद्धा शब्द, त्याचा उच्चार ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. शब्दाचा उच्चार नीट करता आला पाहिजे आणि मला वाटतं वाचनामधली पहिली अडचण हीच असेल की शब्दाचा उच्चार नेमका कसा करायचा, अमेरिकन माणसासारखा करायचा की ब्रिटिश माणसासारखा करायचा की भारतीय माणसासारखा, ही एक पहिली अडचण आपल्या मनात येते. मातृभाषेचा एक संस्कार आपल्या मनावर इतका दाट झालेला असतो की तुम्ही इंग्रजी कुठेही जाऊन बोललात तरी ते म्हणतील काय महाराष्ट्रातून आलात काय. जसं अहिराणी भाषेतून कोणी बोलत असेल तर आपण म्हणतो काय जळगावकडून आलात का, म्हणजे त्याच्या भाषेच्या भाषेचा उच्चार करण्याची जी ढब असते ती त्या प्रादेशिक अंगातून आलेली असते, त्याच्या मातृभाषेतून आलेली असते. म्हणून इंग्रजीचं वाचन करत असताना आपल्या मातृभाषेचा संस्कार आपल्याला काही पुसून टाकता येत नाही, पण त्याची भीती किंवा त्यामुळे न्यूनगंड येण्याचं काहीच कारण नाही.
मला इंग्रजी बोलताना जर माझी मराठी त्यामध्ये येत असेल, मराठीचा उच्चार येत असेल, ती ढब येत असेल, तर त्यामुळे दचकून जाण्याचं काहीच कारण नाही. फक्त एवढं पाहिलं पाहिजे की मूळ उच्चारापासून आपण फार दूर जात नाहीत ना, कारण भाषेचा मूळ उद्देश कम्युनिकेशन, संप्रेषण हा आहे. मी काय बोलतो ते दुसऱ्याला कळलं पाहिजे. या हृदयीचं त्या हृदयी, communication is the basic purpose of language. म्हणून उच्चार करताना भाषेचा आपण असं पाहिलं पाहिजे की शक्यतो आपण त्या उच्चाराच्या जवळपास असण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वाचन करताना ही एक अडचण असते की उच्चाराबरोबर आपल्याला त्या भाषेचा शब्दांचा अर्थही कळत नाही. सगळ्या शब्दांचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे असा अट्टहास धरण्यात काहीच अर्थ नाही, पण जास्तीत जास्त शब्द आपल्याला कळले पाहिजेत अशी एक तहान मात्र लागायला पाहिजे. म्हणजे शब्द हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. शब्दांचे अर्थ कालागणिक बदलतात, शब्दांचे अर्थ परिस्थितीनुसार बदलतात, शब्दांमधून अनेक वाक्प्रचारांचा जन्म होतो. Many phrase phrases and idioms are born. माणसाप्रमाणेच शब्दांना सुद्धा जन्म, वाढ आणि मृत्यू असतो आणि पुनर्जन्म सुद्धा असतो. म्हणून शब्दांचा अभ्यास आधी केला पाहिजे. शब्द वाचताना नीट उच्चार झाला की नाही हे आपण पाहिलं पाहिजे. हे वाचन करत असताना दुसरी एक अडचण अशी येते की आपण खूप जोरात वाचायला लागलो की थोड्या वेळाने कंटाळा येतो आणि मग आपल्याला पुढे वाचावंसं वाटत नाही. हळूहळू वाचायला लागलो तरी सुद्धा एक प्रकारचं शैथिल्य आपल्या मनात येतं. आपण वाचन करताना नेहमी अलर्ट, ऍक्टिव्ह, क्रियाशील राहिलं पाहिजे. जसं ते ऐकण्याच्या बाबतीत, श्रवणाच्या बाबतीत महत्वाचं आहे, तसंच ते वाचनाच्या बाबतीत सुद्धा महत्वाचं आहे. काही वेळा वाचन होतं पण काहीच कळत नाही काय वाचतोय ते. याचा अर्थ आपलं मन एकाग्र झालं नाही त्या वाचनामध्ये आणि मग मग आपल्याला ते वाचनाचा काहीच उपयोग होत नाही. शब्द हे शेवटी लिखित प्रतीक असतात. Words are written symbols. आपण जसजसं वाचत जातो तसतसं त्यांना जागं करत जातो, त्यांचा अर्थ आपल्याला प्रतीत होत जातो. झोपेतून जागे होत असल्यासारखे शब्द आपल्याशी बोलायला लागतात, त्यांच्याशी संवाद निर्माण होतो आणि हा संवाद जितका अधिकाधिक सघन, अधिकाधिक अर्थपूर्ण होईल तसतसं आपल्याला अर्थामागचे पदर उलगडायला लागतात आणि मग त्या वाचनातला आनंद आपल्याला मिळायला लागतो. आता वाचनाचे अनेक प्रकार आहेत आणि ते प्रकार दोन गोष्टींवर ठरत असतात. तर पहिला पहिली गोष्ट म्हणजे वाचन आपण कोणत्या मजकुराचं करतो आपण काय वाचतो आहोत? आपण वर्तमानपत्र वाचतो आहोत की आपण एखादं मासिक वाचतो आहोत की आपण एखादी कादंबरी वाचतो आहोत की कविता वाचतो आहोत, याच्यावर सुद्धा वाचनाचा प्रकार अवलंबून आहे. वर्तमानपत्र वाचताना आपण बरचसं माहिती गोळा करण्याच्या उद्देशाने वाचत असतो आणि कादंबरीमध्ये रंजन हा हेतू असतो. म्हणजे दुसरी गोष्ट महत्वाची वाचनामध्ये महत्वाची आहे ती म्हणजे हेतू काय वाचनाचा. Why do we read and what do we read? आपण काय वाचतो आणि आपण ते का वाचतो? जे आपण वाचत असू, समजा वर्तमानपत्र आपण वाचतो तर मगाशी म्हटल्याप्रमाणे माहिती गोळा करतो आहोत, पण आपण एखादं कादंबरी वाचतो तर ती केवळ रंजनासाठी वाचत आहोत किंवा जीवनामध्ये माणसांचे आपसातले व्यवहार कसे चालतात हे समजून घेण्यासाठी वाचतो आहोत. एखादी कथा आपल्याला धरून ठेवते त्यावेळी आपण वेगळ्याच रीतीने त्या वाचनाशी एकरूप तद्रूप झालेलो असतो. पण तेच जर आपण अभ्यासासाठी वाचत असू एखाद्या परीक्षेसाठी तर आपण अतिशय काळजीपूर्वक एक एक शब्द पिंजून वाचू. एखादी कादंबरी वाचताना उत्कंठेने अनेक माणसं असं करतात की भराभर पानं उलटतात आणि मग पुढे काय झालं, मग पुढे काय झालं आणि शेवटी काय झालं. ही त्यांची उत्कंठा इतकी जबरदस्त असते की ते शब्द न शब्द वाचत बसतच नाहीत, पटकन ते पानं उलटून पुढे जातात. यावरून वाचनाचे दोन प्रकार मानले जातात, एक म्हणजे स्किमिंग आणि दुसरं स्कॅनिंग. स्किमिंग हा ही वाचनाची एक पद्धत आहे. स्किमिंग म्हणजे वाचन करत असताना भरभर आपण पुढे जातो आहोत आणि एक एक मुद्दा समजून घेतो आहोत, महत्वाचे महत्वाचे मुद्दे आपण गोळा करतो आहोत. We collect main points but we avoid the subsidiary details. याला स्किमिंग म्हणतात. पण समजा आपल्याला ते नीट समजून घ्यायचं आहे, त्यातला शब्द न शब्द पिंजून पाहायचा आहे, त्याचा अर्थ नीट समजून घ्यायचा आहे. म्हणजे एखादं फुलपाखरू जसं फुलातला मध गोळा करताना पूर्ण शक्तीने तो रस शोषून घेतो, तसा त्या शब्दातला अर्थ समजून घेण्याचा मी कसोशीने प्रयत्न करतो आहे, त्याला आपण स्कॅनिंग म्हणतो. तेव्हा या दोन्ही प्रकारचे वाचन असू शकतात. वाचनाचे आणखी दोन प्रकार आपल्याला करता येतील, ते म्हणजे silent reading and loud reading, मूक वाचन आणि प्रकट वाचन.
मूक वाचनामध्ये आपण मनातल्या मनात शब्दांचे उच्चार करत असतो, ओठांचे सुद्धा हालचाली होत नाहीत आणि आपण समजून घेत असतो काय वाचतो आहोत ते. पण मूक वाचन करताना कंटाळा लवकर येण्याची शक्यता असते, कारण आपण तितके जागरूक नसतो जितके आपण प्रकट वाचनामध्ये असू शकतो. पण मूक वाचनाचा एक फायदा असा की आपलं मन अतिशय एकाग्र असतं, कारण त्या ठिकाणी ध्वनींचा काही अडसर आपल्याला येत नाही, उच्चारांचा अडसर येत नाही आणि त्यामुळे आकलन जेव्हा एखाद्या गोष्टीचं करून घ्यायचं असतं, एखादी कविता, एखादी कथा, एखादा परिच्छेद जेव्हा आपल्याला नीट समजून घ्यायचा असतो तेव्हा सायलेंट रीडिंग म्हणजे मूक वाचन हा अत्यंत मह अत्यंत उपयुक्त असा वाचनाचा प्रकार आहे. पण ज्यावेळी आपल्याला त्या शब्दांचे उच्चारही तपासून बघायचे असतात की मला या शब्दांचा उच्चार नीट येतोय की नाही, माझ्या आघात बरोबर होत आहेत की नाहीत, मला संपूर्ण वाक्य एका दमात उच्चारता येतं की नाही, वाक्यातल्या विरामचिन्हांचा वापर करून उपयोग करून त्यांचं महत्त्व लक्षात घेऊन थांबत थांबत परिणामकारकरित्या मला वाचन करता येतंय की नाही हे जर तपासून पाहायचं असेल तर तुम्हाला लाऊड रीडिंग करायला पाहिजे. हे दोन्ही प्रकार अतिशय महत्वाचे आहेत असं मला वाटतं. विशेषतः लाऊड रीडिंग म्हणजे प्रकट वाचनामुळे पुढचं जे स्किल आहे स्पीकिंगचं, बोलण्याचं, त्याची आपोआप सवय तुम्हाला व्हायला लागते. म्हणजे आधी आपण पुस्तकाच्या आधाराने मोठ्याने प्रकट असं वाचन करतो आणि नंतर पुस्तकाचा आधार आपण सोडून देतो. जसं की लहानपणी आपण आईचं बोट धरून चालतो आणि मग ते बोट सोडून देतो आणि स्वतः आपोआप चालायला लागतो. तेव्हा बोलण्याची जर सवय करायची असेल तर दररोज लाऊड रीडिंग म्हणजे प्रकट वाचनाचा सराव आपल्याला करायला पाहिजे असं मला वाटतं. आता हे वाचन करताना काही लोक इतक्या भरभर वाचतात की ते काय वाचतात हे कळत नाही. काही लोक इतक्या अडखळत अडखळत वाचतात की त्यांची गाडी प्रत्येक थांब्याला थांबत थांबत पुढे चाललेली असते. I think reading should be like a fluent stream. It should not be like an intermittent supply of electricity. मध्येच वीज गेली पुन्हा आली, मध्येच वीज गेली पुन्हा आली, अशासारखं जर वाचन होत असेल तर मग ऐकणाऱ्याला ते कळत नाही, वाचणाऱ्याला नीट कळत नाही. त्यामुळे वाचन करताना काही प्रिकॉशन्स, काही खबरदारी आपण घेतली पाहिजे. ही कोणती घेतली पाहिजे? तर त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की इंग्रजी भाषा ही एक विघटनात्मक भाषा आहे, भारतीय भाषा या संघटनात्मक आहेत. Indian languages are synthetic. म्हणजे समजा सकाळी हा शब्द मला लिहायचा आहे इंग्रजीमध्ये, तर मला इन the morning असे तीन शब्द लिहावे लागतात. म्हणजे ते तिन्ही शब्द केवळ त्या सोयीकरता एकत्र आलेले असतात, पण एकमेकात मिसळून जात नाहीत. अशा वेळी त्या तिन्ही शब्दांचं एक युनिट तयार होतं ज्याला आपण फ्रेज म्हणतो.
या शब्दांचं जे एक युनिट, एक एक जो एक घटक तयार झालेला असतो संपूर्ण, तो आपण एका दमात उच्चारला पाहिजे. ते जर मी असं म्हटलं I get up early in the morning असा जर उच्चार केला तर ते चुकीचं आहे. इन the morning हे एकत्र येईल. म्हणजे वाक्यामध्ये या ज्या फ्रेजेस असतात, समजा Ram and Shyam went to market, तर मी जर म्हटलं Ram and Shyam went to market असं जर उच्चार केला तर तो चुकीचा आहे. असं जर वाचलं तर ते चुकीचं आहे. राम अँड श्याम ही एक फ्रेज झाली. समजा तुमच्या पुस्तकातलं एक वाक्य आपण घेऊया, म्हणजे तुम्हाला मला काय म्हणायचं ते समजेल. Many many steps have been taken in the Sundarbans near Bengal to tame the man eater. यामध्ये जिथे जिथे स्वल्पविराम आहे त्या ठिकाणी आपण थोडा वेळ थांबायला पाहिजे आणि जिथे पूर्णविराम येतो तिथे अधिक थांबायला पाहिजे. वाक्यातली विरामचिन्ह ही आपल्याला असं सुचवतात की तुम्ही कुठे जास्त थांबायला पाहिजे, कुठे कमी थांबायला पाहिजे. प्रश्नचिन्ह असेल तर वाक्याचा उच्चार कसा केला पाहिजे, उद्गार चिन्ह असेल तर वाक्याचा उच्चार कसा करायला पाहिजे, हे सुद्धा मला वाटतं वाचनाचं एक महत्वाचं अंग आहे. तेव्हा या वाक्यामध्ये many steps have been taken हा एक भाग झाला. इन the Sundarbans he ऍडव्हर्बियल place phrase ज्याला आपण म्हणू, इन the Sundarbans हे एकत्र उच्चारलं पाहिजे. नियर बेंगॉल हे नंतर उच्चारायला पाहिजे आणि शेवटी to tame the man eater याचं एक वेगळं युनिट करायला पाहिजे. म्हणजे मग many steps have been taken in the Sundarbans near Bengal to tame the man eater असा आपल्याला सहजपणे उच्चार करता येईल. आता हा उच्चार करत असताना, या घटकांचा उच्चार करताना आपण एक प्रिकॉशन्स अशी एक अशी खबरदारी घेतली पाहिजे की कुठलीही फ्रेज तुटून दुसऱ्या फ्रेजशी मिसळत नाहीये, याची एक खबरदारी आपण मुद्दाम घेतली पाहिजे. आपलं वाचन हे प्रभावी होण्यासाठी मला वाटतं तुम्ही फार सराव केला पाहिजे. दररोज सकाळी किमान अर्धा तास एक तास वाचनाचा सराव जर तुम्ही केला तर केवळ आकलनाचा प्रश्न सुटत नाही तर उच्चारांचा प्रश्न सुटतो. आणि जसजसं तुम्ही वाचत जाता अधिकाधिक तसतसं तुमच्या उच्चारांमध्ये फरक पडत जातो, तुमच्या तुमचा शब्दसंग्रह वाढत जातो. पावसाळ्यामध्ये जशी ती आळी जे समोर दिसेल ते खात सुटते, तसं तुम्हाला जे जे हाताशी येईल ते तुम्ही अधाशीपणे वाचत गेलं पाहिजे. जसजसे तुम्ही वाचत जाल त्या त्याप्रमाणे तुम्हाला अधिकाधिक ज्ञानप्राप्ती होत होत जाईल. आता हे वाचन करत असताना प्रथम वाचन, पुढची पुढची पायरी आकलन. आकलनानंतर तुम्ही विचार करायला लागता की हे चांगलं आहे की वाईट आहे, त्याज्य आहे की ग्राह्य आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं मत बनवायला लागता. म्हणजे वाचनाचा आणखी एक पुढचा परिणाम असा की तुम्हाला तुमचं मत, तुमचा दृष्टिकोन, जगाकडे पाहण्याची दृष्टी वाचनातून मिळू शकते. म्हणून वाचन हे संबंध भाषेच्या अभ्यासातलं एक अतिशय महत्वाचं असं कौशल्य आहे.
लेखन म्हणजे रायटिंग या कौशल्याचा आता आपण विचार करणार आहोत. आणि हे कौशल्य काही तुम्हाला माहीत नाही असं नाही, किंबहुना आपल्या शिक्षणक्रमामध्ये लेखन या कौशल्याला जितकं महत्त्व दिलं गेलेलं आहे तितकं अन्य कोणत्याच कौशल्याला महत्त्व दिलं गेलेलं नाही. पण लेखन करताना सुद्धा अनेक प्रकारच्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजेत, त्याचा आपण आता विचार करूया. एकतर आपलं हस्ताक्षर चांगलं असलं पाहिजे, दुसऱ्याला वाचता आलं पाहिजे इतकं चांगलं, त्याला आपण लिजिबल हँडरायटिंग म्हणतो, असं असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शब्दाचं आपण लेखन करतो त्या शब्दाचं स्पेलिंग अतिशय व्यवस्थितपणे आपल्याला लिहिता आलं पाहिजे. आपली वाक्यरचना निर्दोष असली पाहिजे. आपण विरामचिन्ह जागच्या जागी वापरली पाहिजेत. हे तर सर्वसाधारण मुद्दे मला वाटतं तुम्हाला माहितीच आहेत. आता याचा विचार करताना इंग्रजी भाषा आणि भारतीय भाषा यातला जो महत्त्वाचा फरक आहे हा पुन्हा एकदा आपण अधोरेखित करूया. मगाशी मी म्हटलं की इंग्रजी भाषा ही विघटनात्मक भाषा आहे आणि भारतीय भाषा या संघटनाच्या आहेत. याचं कारण मराठीमध्ये ज्या रीतीने सामासिक शब्द तयार होतात, जी देवनागरी लिपी जी आहे ती त्रिस्तरीय अशी लिपी आहे, तर इंग्रजी ही एकस्तरीय आहे आणि त्यामुळे तिथे आकार उकार वेलांट्या मात्रा यांची व्यवस्था नसल्यामुळे कदाचित, किंवा भाषेतले शब्द एकमेकात सरमिसळून जात नसल्यामुळे कदाचित असं आपल्या लक्षात येतं की शब्द हे सुटे सुटे काही कारणाकरता एकत्र येतात. जसं एखाद्या सभेला काही माणसं सभेपुरती एकत्र येतात आणि सभा संपली की पुन्हा दूर जातात, पण सभेत सुद्धा आपलं आपलं स्वतंत्र अस्तित्व ते कायम ठेवतात. तेव्हा त्या पद्धतीने इंग्रजी वाक्यातले जे शब्द येतात ते एकत्र येतात, त्यांचं एक युनिट तयार होतं, that we call a phrase. That's a phrase. He ji phrase फ्रेजेसची रचना आहे ती आपण आधी नीट समजून घेतली पाहिजे. एकदा ती फ्रेजेसची रचना आपल्याला कळली की मग पुढे जाऊन ही फ्रेज केवळ नामाचं काम करते, ही फ्रेज क्रियाविशेषणाचं काम करते, ही फ्रेज फक्त विशेषणाचं काम करते, किंवा ही फ्रेज प्रेपोजिशनल फ्रेज आहे. अशा प्रकारे फ्रेजेसचा अधिक डिटेल्ड स्टडी आपल्याला करता येतो. असं आहे की भाषेच्या अभ्यासामध्ये जितकं खोल उतरावं तितकं पाणी खोल खोल होत जातं. कोणत्याही बाबतीत ते खरं आहे, ते भाषेच्या बाबतीत तेच खरं आहे. म्हणून आधी आपण त्या रचनेचा नीट विचार केला पाहिजे. आणखी एक महत्वाची गोष्ट मला या निमित्ताने सांगावीशी वाटते की मराठी भाषेतले जी वाक्य असतात त्यांची क्रियापदं कर्त्याच्या लगोलग येत नाहीत, ती वाक्याच्या शेवटी येतात. उलट इंग्रजीमध्ये कोणतंही विधानात्मक वाक्य घ्या, त्याचं क्रियापद लगेच कर्त्याच्या नंतर येतं. म्हणजे समजा आपण असं म्हटलं की राजेश वेंट टू स्कूल, तर राजेश या कर्त्यानंतर लगेच वेंट हे क्रियापद येईल. याचा आपण इंग्रजी मराठीत अनुवाद करायला गेलो तर राजेश शाळेत गेला, गेला हे क्रियापद वाक्याच्या शेवटी येतं. म्हणजे क्रियापदांची जी व्यवस्था आहे ती मराठीमध्ये वाक्याच्या शेवटी आहे, तर इंग्रजीमध्ये ती वाक्याच्या वाक्यातल्या कर्त्याच्या नंतर आहे. जसं एखाद्या यंत्रामधले जे सुटे भाग असतात ते कुठे कोणते बसवायचे याचं एक गणित असतं. म्हणजे स्कूटर जर घेतले तर accelerator has its part, its place and its function, the gear has its function and place. प्रत्येक गोष्टीला त्याची जागा आहे यंत्रामध्ये, प्रत्येक स्क्रूला त्याची जागा आहे. तशी वाक्यरचनेमध्ये शब्दांच्या जागा ठरलेल्या आहेत, त्या आपल्याला बदलता येत नाहीत. आणि इंग्रजीमध्ये फार खरं आहे. इंग्रजीमधली जी वाक्यरचना आहे ती रिजिड, बंदिस्त अशी वाक्यरचना आहे, ती फ्लेक्झिबल, लवचिक नाही आहे. आणि त्यामुळे इंग्रजी भाषा शिकणं अत्यंत सोपं आहे. उदाहरणार्थ मराठीत एक वाक्य आपण समजा घेतलं की मी घरी जातो, तर मी असं म्हणू शकेन जातो मी घरी, घरी मी जातो. तसं इंग्रजीत सोय नाही. इंग्रजीमध्ये तुम्हाला I go to my house असंच म्हणावं लागेल. House to I my go किंवा अशा प्रकारचे विचित्र रचना तुम्हाला करता येणार नाही. आणि त्यामुळे ती भाषा शिकायला सोपी आहे असं मला वाटतं. आता मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला दोन कौशल्य शिकायची आहेत लेखनाच्या अंतर्गत. तुम्हाला माहिती आहे की तुमचा जो अभ्यासक्रम आहे आणि ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये स्मरणशक्तीपेक्षा कौशल्य शिकण्यावर जास्त भर आहे. तर अशी दोन कौशल्य तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहेत आणि त्याकडे आता आपण अधिक लक्ष देऊया. त्यापैकी पहिलं कौशल्य आहे नोट मेकिंग. नोट मेकिंग. आता आपल्या आधुनिक जगामध्ये नोंदी घेणं, टिप्पण्या करणं ही अतिशय गरज असलेली गोष्ट झालेली आहे. तुम्ही एखाद्या कार्यालयामध्ये काम करत असता तेव्हा तुम्हाला नोट्स काढाव्या लागतात, त्या तुमच्या बॉसला दाखवाव्या लागतात. तुम्ही एखाद्या सभेला जाता एक पत्रकार म्हणून, तुम्हाला त्या भाषणाच्या नोंदी घ्याव्या लागतात. किंवा तुम्ही अभ्यास करत असता आणि अभ्यासामध्ये तुम्हाला काही नोट्स काढाव्या लागतात. तेव्हा नोट्सचा उपयोग हा अतिशय आहे आजच्या जगामध्ये, हे मी काही वेगळं सांगायला नको. पण ह्या ज्या नोट्स असतात त्या तुमच्या पुरत्या मर्यादित असतात हे लक्षात घ्या. तुम्ही ज्या परीक्षेसाठी नोट्स काढता त्या तुम्ही तुमच्यासाठी म्हणून वापरता, तुमच्या आकलनासाठी त्याचं महत्व आहे. आता हे नोट मेकिंग कसं करायचं आणि का करायचं, त्याचा काय उपयोग आहे? समजा तुम्ही एक पॅरेग्राफ वाचता, एखादा परिच्छेद वाचता आणि त्या परिच्छेदामधलं जे महत्वाचे मुद्दे असतात त्या मुद्द्यांची तुम्ही नोंद करता. म्हणजे महत्वाचे मुद्दे, to collect main points is the first advantage of note making. दुसरी गोष्ट अशी की हे एकदा मुद्दे तुम्ही जॉट डाऊन केले, लिहिले की तुम्हाला ते लक्षात ठेवणं, you are able to remember and revise those important points, that is another advantage of note making. तिसरी एक गोष्ट अशी महत्वाची आहे की you are able to consolidate, तुम्ही हे सगळे एकत्र करू शकता the key ideas, the main ideas in the passage. So these are the few advantages of note making. आता नोट मेकिंग करताना काय काय करायला पाहिजे?
काय आवश्यक आहे, कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत? That the first thing is that your notes should be very brief. अतिशय संक्षिप्त, केवळ त्यातला महत्वाचा अर्क अर्क काढून घ्यावा एखाद्या परिच्छेदातला, तसे तुम्ही फक्त महत्वाचे मुद्दे गोळा करता नोट मेकिंग करताना. हे मुद्दे गोळा करत असताना तुम्ही फक्त रेलेव्हंट म्हणजे संबद्ध मुद्दे गोळा करता, त्यामध्ये जे असंबद्ध आहे त्या परिच्छेदामधलं ते तुम्ही बाजूला ठेवता. म्हणजे हंस जसा दुधाच्या पासून पाणी वेगळं करतो, हा निरक्षीर विवेक ज्याला आपण म्हणतो, तो नोट्स काढताना आणि समरी करताना सुद्धा पुढे अतिशय महत्वाचा आहे. तेव्हा आपल्याला काय त्यातलं तो नेमका परिच्छेद कोणत्या विषयाचा आहे, त्याचा त्याचा विषय काय, मुख्य विषय काय, what is the main theme of the passage, what are the supporting details of the that that are given by the writer, and what examples does, does the writer give to justify his topic. अशा तीन स्तरांवर आपल्याला नोट मेकिंगचा विचार करायचा आहे. आणखी एक महत्वाची अशी गोष्ट आहे की the third important thing is they should be they should have logical sequence. महत्वाच्या मुद्द्यांचं तुम्हाला वर्गीकरण करता आलं पाहिजे, क्लासि क्लासिफिकेशन ऑफ मेन पॉइंट्स, आणि ते करताना तर्कसंगती काहीतरी असली पाहिजे. तुम्हाला त्यातल्या मुद्द्यांचं वर्गीकरण नीट प्रकारे करता आलं पाहिजे. हे जर तुम्हाला करता आलं नाही तर याचा अर्थ तुम्हाला तो परिच्छेद नीट कळला नाही. आणखी एक महत्वाची गोष्ट आणि शेवटची त्यातली अशी आहे की तुमच्या पुस्तकामध्ये अनेक ॲब्रिव्हिएशन्स दिलेले आहेत. The frequent use of abbreviations. Abbreviations म्हणजे शब्दांची संक्षिप्त रूप. नोट मेकिंग किंवा नोट टेकिंग या दोन्ही गोष्टी खाजगी असतात, तुमच्या स्वतःच्या उपयोगासाठी असतात, पण त्या अत्यंत महत्वाच्या असतात, कारण त्यामुळे तुम्हाला ते मुद्दे लक्षात ठेवणं अतिशय सोपं जातं. नोट मेकिंग मधला आणखी एक शेवटचा मुद्दा अतिशय महत्वाचा म्हणजे त्यामध्ये एक प्रकारची स्पष्टता असली पाहिजे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण क्लॅरिटी म्हणतो. क्लॅरिटी म्हणजे त्यामध्ये तुमच्या नोट्समधून वेगळा अर्थ तर निघत नाही ना, याची खबरदारी तुम्ही घ्यायला पाहिजे. आता तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला एखादा परिच्छेद देतील आणि तो तुम्हाला वाचायचा आहे. तुम्ही पहिल्यांदा वाचता, मगाशी म्हटल्याप्रमाणे स्किमिंग आणि स्कॅनिंग हे वाचनाचे दोन प्रकार तुम्हाला तिथे उपयोगी पडतील. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही भराभर भराभर तो पॅसेज वाचता आणि तो कशाबद्दल आहे, what is the main theme, main topic of the passage याचा अंदाज तुम्हाला येतो. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय कळणार, तर सोपं आहे की समजा गांधी हा शब्द दहा वेळा एखाद्या परिच्छेदामध्ये आलेला आहे तर या परिच्छेदामध्ये गांधींबद्दल काहीतरी सांगितलेलं आहे समजायला काही कठीण जाऊ नये. म्हणजे त्या परिच्छेदामध्ये त्या लेखकाला नेमकं काय म्हणायचं आहे, त्याचं मुख्य सूत्र काय आहे ते पहिल्यांदा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग असं वाचत असताना नंतरची स्टेप अशी आहे, पुन्हा दुसऱ्या वाचनामध्ये तुम्ही त्यातल्या महत्वाच्या महत्वाच्या मुद्द्यांवर खुणा करत गेला पाहिजे. उदाहरणार्थ हा एक पॅसेज बघा, तुमच्या पुस्तकामध्ये एक परिच्छेद दिलेला आहे पान पान क्रमांक एकोणतीस वर, नॉईज पोल्युशनवर. तर त्याचं स्कॅनिंग तुम्ही असं करू शकता. म्हणजे या परिच्छेदामध्ये जी जी महत्वाची जे जे महत्वाचे मुद्दे आहेत ते आपण अधोरेखित करत जातो किंवा त्यावर काही वेगळ्या खुणा करत जातो आपल्या सोयीसाठी. आपण असंही करू शकतो की त्या मुद्द्यांना आपण क्रमांक देऊ शकतो की हा क्रमांक एक, क्रमांक दोन, क्रमांक तीन, किंवा त्या ठिकाणी काही वेगळी खुणा करून आपल्याला या मुद्द्यांचा विचार नोट मेकिंग करताना करायचा आहे एवढा आपल्या मनाशी खूणगाठ बांधू शकतो. आता नोट मेकिंग करतानाचा शेवटचा मुद्दा मला आज तुम्हाला असं सांगावा असं वाटतो की एकदा आपण त्या परिच्छेदामधला महत्वाचा जो विषय आहे तो निश्चित केला की त्याचं वर्गीकरण करायचं. ते वर्गीकरण केल्यानंतर त्या वर्गीकरणामध्ये जे महत्वाचे मुद्दे आहेत त्यांना आधारभूत अशा मुद्द्यांचं टिपण करायचं आणि मग त्या मुद्द्यांच्या स्पष्टीकरणार्थ लेखकाने कोणती उदाहरणं दिलेली आहेत ती फॉर एक्झाम्पल म्हणून खाली नोट डाऊन करायची. अशा प्रकारे तुम्ही नोट मेकिंग हा प्रश्न सोडवू शकता. हे करताना आणखी एक खबरदारी अत्यंत महत्वाची आहे की तुम्हाला कोणतंही वाक्य पूर्ण लिहायचं नाही, पूर्ण वाक्य लिहायचं नाहीये, फक्त नोंदी करायच्या आहेत, फक्त कीवर्ड्स, महत्वाचे शब्द जॉट डाऊन करायचे आहेत. म्हणजे समजा ऍडव्हान्टेजेस ऑफ टेलिव्हिजन असा मुख्य विषय आहे तर मग one entertainment, two knowledge, three information, four अशा प्रकारचे मुद्दे फक्त तुम्ही जॉट डाऊन करायचे. असं म्हणायचं नाही की the first advantage of television is entertainment. पूर्ण वाक्याची कोणती अपेक्षा तुमच्याकडून केली जात नाही किंवा नसतेच नोट मेकिंग करताना. नोट मेकिंग करताना तुम्हाला फक्त त्या वाक्यां त्या परिच्छेदातले महत्वाचे मुद्दे नोंदवावे लागतात. नोट मेकिंग आणि समरी यांच्यामध्ये काही साम्य आहेत आणि काही भेद आहेत. तेव्हा आता आपण समरी कशी करायची, सारांश लेखन कसं करायचं याच्याबद्दल अत्यंत थोडक्यात चर्चा करूया.
समरी म्हणजे काय? समरी म्हणजे त्या परिच्छेदातील आशयाचा अर्क. तो अर्क आपल्याला पकडता आला पाहिजे. हा अर्क शोधताना चार पाच जे महत्वाचे मुद्दे मला सांगावेसे वाटतात, त्यातला पहिला मुद्दा म्हणजे तुमची तुमचं सारांश लेखन हे अत्यंत संक्षिप्त असलं पाहिजे. त्याला ब्रेव्हिटी म्हणतो आपण, संक्षिप्तता हा सारांश लेखनाचा पहिला अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. म्हणजे ती प्रिसाईज टू the point असलं पाहिजे, त्यामध्ये पाल्हाळ असता कामा नये. दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे रेलेव्हन्स, की त्या विषयाशी ज्या सुसंबद्ध गोष्टी आहेत त्याच तुम्ही सारांश लेखनामध्ये ग्राह्य धरल्या पाहिजेत, त्यामध्ये काही एक तर्कसंगती असली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे सगळे महत्वाचे जे मुद्दे आहेत परिच्छेदातले महत्वाचे मुद्दे ते तुम्ही सारांश लेखनामध्ये घेतले पाहिजेत आणि त्यामध्ये एक प्रकारची स्पष्टता विचारांची असली पाहिजे. ह्या चार मुद्द्यांचा जर तुम्ही विचार केला तर सारांश लेखन तुम्हाला कठीण जाऊ नये. आता सारांश लेखन आणि नोट मेकिंग यातला फरकही तुमच्या लक्षात यायला हरकत नाही की नोट मेकिंगमध्ये आपण फक्त नोंदी घेतो, शब्द बघतो, आणि सारांश लेखनामध्ये मात्र संपूर्ण वाक्यांमध्ये, कारण तुमचा सारांश लेखन हा एक संपूर्ण पॅरेग्राफ असतो, परिच्छेद असतो, जो इतरही कोणी वाचणार असतो. भाषेचा अभ्यास करणं म्हणजे मूलतः या कौशल्यांचा अभ्यास करणं, ज्याला वाचता येतं, ज्याला लिहिता येतं, ज्याला नीट ऐकता येतं, श्रवणभक्ती करता येते आणि ज्याला नीट बोलता येतं त्याला भाषा आलीच पाहिजे. अशी भाषा तुम्हाला येऊ शकेल. इंग्रजीची भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही. जर ही कौशल्य आत्मसात केली तर ही भाषा निश्चितपणे तुम्हाला आत्मसात करता येईल. ती तुम्हाला लवकर आत्मसात हो अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो.